नादच खुळा. किती किलोचा आहे?
62 किलो.
62 किलो. काय दर सांगितला आहे?
30,000 सांगितलं.
30,000. 62 किलोचा बकरा आहे बघा मित्रांनो. मोबाईल नंबर दे की. मोठे झनाट आहेत की बकरी ते 40-45 किलोच्या वरची.
45 किलो.
45 किलो. या हां, कोकणा कासरवाडा.
कोकणा कासरवाडा. हा, सावर्ड्या बसला.
सावड इकडलं इकडलं.
हे सावर्डे, इथे सरवडे सावर्डे.
हां हां,
ह्या पुटू काढून कशी
कुठली जात आहे हे जे?
जात कसली आहे बघा की तुम्ही.
हां,
मी कवा पाळलंय? नवीनच पाळलंय.
नवीनच पाहिजे. शिरोळ. काय सांगितलंय?
काय कशाच
काय सांगितलंय?
15,000 सांगतो.
हां, हे जे 15 आणि यांची
कशाच? 15,000. त्यांची 5, 6-6 हजार.
7-6 हजार प्रत्येकाची. एक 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 एक.
एक एक. हा,
नेटला येणार का सगळं?
मोबाईलला
नीटला सोडणार काय?
येणार.
मोबाईलला. घरगुती आहेत का सगळी?
होय, घरगुती आहे.
घरगुती घरगुती आहेत अजून.
अजून आहेत का?
अजून आहेत की.
काय नंबर काय तुमचा?
नंबर सांगा बे.
नंबर सांगा की तुमचा.
83084
गाव तुमचं कुठलं?
83084 79 62.
7962 62.
मित्रांनो, घरगुती आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल काय शेळ्या, पाटे, त्याचबरोबर पालवा, तर तुम्हाला
बाजारात आणल्यात बघा माणसानं.
ठीक आहे, सगळीकडे सगळीकडे जाते रामपूर.
मिळतील बघा. कोणतं गाव? कंदलगाव. घरगुती घरगुती. काय काय दर सांगितले या बारक्यांचे?
बारक्यांचं 25,000 तिन्हींचं सांगितलं बघ.
हां, तिन्हींचं किती?
25.
25,000. पाट पालवा?
एक पाट आहे, एक पालवा आहे.
हां, एक पाट आणि दोन पालवा.
पालवा आहे.
पाहू शकता मित्रांनो.
कुर्णे कुर्णे कुर्णे.
तुमचं कुर्णे. काय सांगितलं याचं?
तिन्हींचं 20,000 सांगितलंय.
20,000. कुठले? एक.
एक 12,000.
हां, तिन्हींचं किती?
तिन्हींचं 20,000 सांगितलं.
तिन्हींचं 20,000 बघा, पाहू शकताय, घरगुती आहेत. अच्छा, काय सांगितलंय या पालव्याचं? काय सांगितलंय?
कशा?
या 8,000.
8,000.
आणि ह्याचं
4,500.
4,500. पाहू शकताय, घरगुती आहेत. बाजार फुल्ल भरलेला आहे. मुरगुड बाजार पाहू शकता मित्रांनो, शेळ्या मेंढ्यांचा बाजार. काय सांगितलं हो?
बकऱ्यांचं
हा.
जोडी 20,000, 30,000. कोणतं गाव? हां, साके.
साके साके.
पाहू शकता मित्रांनो, घरगुती ना? अजून आहेत का? काय मोबाईल नंबर काय?
9850 27 26 63 63.
9850 27 26 63. जर पाहिजे असेल तर पालवी वगैरे मिळू शकता यांच्यासनी, यांच्याकडे आहेत अवेलेबल. घरगुती आहेत. शेळ्या आहेत का? शेळ्या पण मिळतील बघा. इकडं पण आहेत बघा. कोणतं गाव?
टाके.
साके. काय दर सांगितलं?
12.
12,000. एक एकाच आहे का?
हा.
शेळी आहे का? कोणती जातीची आहे?
जात काय माहिती.
जात माहीत नाही, नुसते पाहायचे. बघा, घरगुती आहे.
होय, घरगुती.
कोणतं गाव हो? कोणतं गाव? हां, निपाणी.
पाणी.
काय सांगितले? 12,000. गाभण आहे का? ते काय पाट आहे का? पाट आहे होय. कुठले जा? हाय हाय, धरला घेतलाय ना. घ्यायला लागलाय का तुम्ही? खरेदी करायला लागलाय काय? बघा, खरेदी चालू आहे इकडे.
ए जा बोल की, बोल की बकऱ्या दर सांग, जर कमी व्हायला पाहिजे म्हणा, मटणा जर कमी व्हायला पाहिजे.
काय दर हो?
मटणा दर कमी आला पाहिजे म्हणतात.
बरं, मटणाचा दर कमी होणार तर पळणारी कमी होणार नाही, जादा होणार.
हो, थांबा जरा, पेपर काय चालू आहे हो तुम काय बरे.
कोणतं गाव हो?
हा हो, काय बोला हो, बकऱ्या दर वाढायला पाहिजे म्हणा.
कोणतं गाव? हां, कोणतं गाव? कपिलेश्वर. काय सांगितलं?
सांगितले 18,000.
18,000. दिल्यात काय? मागायल्यात. बरं, चालू आहे व्यवहार, चालू आहे बघा, पाहू शकताय. करा करा व्यवहार करा, व्यवहार करा की तुमचा.
नाही नाही, मी काय नाही बाबा करत, तुम्ही पैसे पैशाचा फोटो मारते तिकडे.
हां, नाही नाही, पैशाचा व्यवहार का दाखवत नाही मी, सोडा.
कुणीकडे दाखवा आला ए?
पैशाचा व्यवहार दाखवत नाही मी तुमचा. काय असेल ते तुमच्या आतल्यात बघा.
कुणीकडे आता?
हे मोबाईलवर ते थांबणं आले, ते बघ ते बघ, ते थांबणं आले. अरे हो, करंट आहे त्याला. कोणतं गाव?
करंट आहे, करंट आहे.
गाव कोणतं?
हा, कोल्हापूर.
कोल्हापूर.
हा.
व्यापारी आहे का?
नाही.
घरगुती?
हा.
पाहू शकता मित्रांनो, एक खोंड आहे, एक नंबर आहे. आणि इकडे बघा बकरं, खतरनाकच नादच खुळा. किती किलोचा आहे?
तो 62 किलो.
62 किलो. काय दर सांगितला आहे?
30,000 सांगितलं.
30,000. 62 किलोचा बकरा आहे बघा मित्रांनो, आणि 30,000 सांगितलेला आहे.
आणि घरगुती आहे. मुलगा आला का नाही?
हा मुलगा आला की.
मुलगा कुठं आहे? 65 किलोचा बकरा आहे बघा आणि घरगुती आहे. आणि नंबर द्या तुमचा.
9972 नंबर घ्या. 9972 92 92 74 74.
9972 92 92 74. बघा, प्रत्येक मंगळवारी असतात आणि घरगुती बकरी आहे त्यांच्याकडे आणि एकापेक्षा एक सरस वजनाचे आहेत. इकडं पण आहेत बघा. किती
17.
मावशीन बकरे 17,000ला सांगितलेलं आहे बघा. बघा पाहू शकता, इकडं पण आहेत बघा. बघा पाहू शकता, एकापेक्षा एक बकरे. व्यापारी काय?
होय व्यापारी आहे.
मोबाईल नंबर सांगा की, मोबाईल नंबर सांगा.
हा मोबाईल नंबर सांग की तुझा. कशासाठी?
जर तुम्हाला व्हिडिओ करतोय यूट्यूबला,
युट्यूबला ही मुलाखत घे.
नंबर सांगा, यांचं मुलाखत सांगा, नंबर सांगा.
9673 89 40 36.
9673 89 40 36. जर मित्रांनो तुम्हाला बकरी पाहिजे असेल तर या दादांचा नंबर देतो, कॉल करा. आणि बकरी एकापेक्षा एक आहेत, दर मंगळवारी मुरगुड बाजारला येतात.
ह्या दादा फुट मारा. माझी नव्हती, यांची आहेत.
कोणाची?
ही जी पाठी भाऊचा यो तुझ्या भावाचा पोरगाचा आहे हो.
असं आहे काय?
यांची आहेत बकरी. लावा तुम्ही.
मुलाखत नाही, हे बाजारातलं सगळं दाखवायचं. बकरी बकरी कुठली कुठली येतोय, मंगळवारी येतोय, गेल्या मंगळवारी या ना तो काम होतं. बाजार दाखवायचा आपला. काय सांगितलं याचं पालव्याचं? हा
सांगितलं 12,000 रुपये.
12,000. बघा पाहू शकता मित्रांनो,
किती आलं तर देणार आहे तुम्ही?
किती आले तर देणार आहे?
तेवढं आलं तरच देणार.
12,000 फिक्स, 12,000, 12,000 बघा. आणि घरगुती
करून बघा. प्रत्येक बाजारात आता
प्रत्येक बाजार.
नंबर दे. नाही पाठवायला.
बघा कसा खतरनाक बकरा आहे बघा मित्रांनो. हे बघा पाहू शकता मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
996099 8817.
996099 8817. जर तुम्हाला बकरी वगैरे पाहिजे असेल तर या दादांचा नंबर देतो आणि या दादांना कॉल करून तुम्हाला बकरी वगैरे मिळतील यात्रेसाठी खास. चला
मला पाठवा ते.
पाठवतो पाठवतो. कोणतं गाव रे?
कुर्णी.
कुर्णे. हे तुझीच काय?
हा ते पप्पूच आहे माझं नाव.
काय दर आहे? दर काय याचा? हो रे, दर काय याचं काय सांगितलीस तुझी?
हा याचा 22,000. कुठल्याचा? ही सटात आहे.
सटात आहेत होय. गाव कोणतं?
कुर्णी.
कुर्णी. पाहू शकता मित्रांनो,
बाजार आहे शेवट. मला तर म्हणायचं काय काम आहे.
इकडं पण आहेत बघा. गाव कोणतं? गाव कोणतं?
एमगे.
एमगे. घरगुती? घरगुती काय बघा, पाहू शकता घरगुती आहेत बघा बकरी, धनगरांचे आहेत. हे मोबाईलला सोडण्यासाठी
10-11 हजार.
9.5, 10, 10-11 हजार पासून पुढे.
10-11 हजार.
10-11 हजार वजनावर का असेल ते.
वजन काय येईल ते
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बघा 10-11 हजार वजनावर काय असेल ते बघा.
10-11 हजार. नाही काय हा वजनाव काय
पाहिजे असेल तर यमग्यात येऊन तुम्ही घेऊ शकताय. वजनावर आहेत बघा.
सगळी तयार आहे आमची वजनावर.
हां, काय असेल ते त्यांचं 400 रुपये किलो आहेत. काय जर पाहिजे असेल तर घेऊ शकताय तुम्ही. झन्नाड आहेत की एकापेक्षा एक. कोणतं गाव? पूर. व्यापारी काय?
हा,
काय मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर 94210
94210
21
21
94210 40 777.
हां 777. बघ जरा, जर तुम्हाला पाहिजे असेल तर बकरी मिळू शकतील. पूर येते. मोबाईल नंबर देतो. एकापेक्षा एक बकरी आहेत बघा, 20-30 किलोच्या वरची,
40 50
40-50 किलोची. ही सगळी जातात का थांबतात आता?
जातात हे सगळे
जात्यात. किती वेळा आता सेट एकदम घेताय तुम्ही?
एकदम
एकदमच सेट उचलायचा काय असेल ते
पर होलसेल विकतो.
होलसेल. इकडं पण आहेत बघा 40-45 किलोच्या वरची बकरी मित्रांनो. हे दाद्या, हो हे दाद्या, अरे मोबाईल नंबर सांग की.
मोबाईल नंबर दे की.
तरी करू द्या.
मोठे झनाट आहेत की बकरी ते 40-45 किलोच्या वरची.
जाणार आहे. 45 किलो.
45 किलो. व्यापारी?
व्यापारी आहे.
मोबाईल नंबर काय?
985020 2109.
985020 2109. जर पाहिजे असले तर या दादांचा नंबर देतो. बघा, पाहू शकताय, जत्रेला यात्रेला सगळ्याला उपलब्ध आहेत. कुठली जात आहे?
हा, जवारी.
जात कुठली? जवारी.
8.5.
8,500 आहे. हे आता मोठी कितीची आहेत?
मोठी 20,000च्या पुढं.
20,000च्या पुढे.
होय.
एक नंबर व्यापारी.
भडगाव.
बडगाव, बडगाव गाव.
हा, कोथमिरे कोथमिरे.
काय सांगितलं हो मोठ्याचं?
हा, मोठ्याचा 45ला दोन मागितल्यात म्हणून घाल.
मोठ्याचं तर काय? 45ला, 45,000ला दोन मागितलीत.
हजारला दोन. हो, आणि ही दोन 34,000ला दिली.
दिलीत होय.
हा, ही दोन.
तरी किती किलोचे आहेत?
ही होय,
हां,
ही आहे की 25-25 किलोची, 35-35 किलोची दोन.
25-25 किलोचे आहेत. व्यापारी.
हा या.
बघा, पाहू शकता, एकापेक्षा एक बकरी आहेत मित्रांनो. इकडे पण आहेत बघा.
साडे किती आहेत बघा.
हे खतरनाक बकरी आहेत बघा. काय व्यापार झाला काय? काय
हे कशासाठी व्हिडिओ म्हणायचं?
हे मोबाईलवर तुमच्या येणार. मोठा मोबाईल आहे काय?
बर.
मुलग्याच आहे त्यांच्या.
काय दराचे आहे ते?
हो, रेट सांगा काका.
रेट आहे की 10,000पासून 30,000, 25,000 पण आहे.
होय, 10,000 पासून चालू.
10,000 पासून 25,000 पत्तर, 6,000 पासून 40,000 पत्तर.
हां, 40,000 बद्दल. बघा, पाहू शकता. गाव कोणतं?
खानापूर.
खानापूर.
आणि त्या मालकाचा फोटो घ्या.
तुम्हाला
मोबाईल हे करून काय यायचं नाही ना? हा, होय, नाही तर काय,
यायला पाहिजे त्यात त्यांच्यावर मारा.
बाजारचा व्हिडिओ आहे, बाजारचा हे आहे.
होय, नाही तर काय ते लावा पावत्या.
पावते मी काय हे आहे, पोलीस आहे.
काय काय माहिती पोलिसांनी काय.
<laughs>
अहो, माहिती जाते तुमची मुलाखत इंस्टॉलला जात.
नाही नाही नाही. नाव काय तुमचं?
नाव सचिन बोबडे घ्या. तुमची मुलाखत सचिन महादेव बोबडे, खानापूर.
सचिन भोपळे, खानापूर. बघा, पाहू शकता, जर तुम्हाला बकरी पाहिजे असेल तर खानापुरातून घेऊ शकताय.
तिथनं घ्यायची,
मोबाईल नंबर काय?
99 22 62 23 22 62
99 99 22 62 23 61 या नंबरला कॉल करून तुम्ही बकरी घेऊ
23 61.
घेऊ शकता.
शकताय.
रेटमध्ये मिळतील,
रेट काय असेल ते त्यांच्या त्यांनी ठरवतील.
रिजनेबल मिळतील असं म्हणून सांग.
होय.
डिजिटल.
कोणतं गाव?
काय व्हिडिओ शूटिंग चालू आहे इथं?
कोणतं गाव?
गाव कुठलं चालू?
हां, यूट्यूबला आहे ते अपडेट.
व्हिडिओ शूटिंग कशावर झाली? युट्यूबला
हां, अपडेटचं टाकायची.
आमचा फोटो टाका युट्यूबला, हे लोक तिकडे येऊ द्या शेळ्या न्यायला.
शेळ्या न्यायला येतातच की बघायला, अपडेट बघायची हो. आजचे अपडेट, आजचे अपडेट.
कुठली कुठली वाहिनी आहे?
गावचा निसर्ग यूट्यूब चॅनेल. काय सांगितले? काय सांगितले इथे?
12,000.
12,000.
मामा
इकडे पालव मामा, काय सांगितले? दर काय या पालव्याचा?
दर 20,000 सांगितला.
20,000. पाहू शकता मित्रांनो, घरगुती आहे का? अजून आहेत का?
आहे तर.
काय मोबाईल नंबर काय?
आहे की नंबर?
हां,
आहे की.
नंबर सांगा की.
73 78 82 21 03.
73 78 82 21 03. जर तुम्हाला घरगुती बोकड वगैरे पाहिजे असेल, शेळ्या पाहिजे असेल तर या दादांचा नंबर देतो, कॉल करा. आणि घरगुती आहेत. मावशी काय सांगितलंय? होय, काय सांगितलं इथं? तुमचं नाव होय? लोकांचं आहे. काय नाही,
काय आहे?
हे यूट्यूबला सांगायचे, अपडेट टाकायचे मुरगुड बाजारचे.
युट्यूब. हा.
आणि मित्रांनो भरपूर बाजार भरलेला आहे. रील्स नाही. कोणतं गाव दादा? कोणतं गाव?
हे आम्ही गडहिंग्लज.
गडहिंग्लज.
हां, तर दर 8,000 सांगितल्या.
काय सांगितले ते? 8,000. गाभण आहे का?
नाही, बांड आहे.
वांड आहे होय. इकडं पण आहेत बघा, पाहू शकताय बकरी शेळ्या वगैरे. कोणतं गाव? गडहिंग्लज. दर मंगळवारी येत आहे. व्यापारी आहे का?
व्यापारी आहे.
काय नंबर काय तुमचा?
97 64 39 57 07.
97 64 39 57 07. बघा, जर तुम्हाला बकरी शेळ्या पाहिजे असेल तर या दादांचा नंबर देतो, कॉल करा.
प्रॉपर कडगाव.
आणि दर मंगळवारी आपल्या मुरगुड बाजारला असतात. हे पहा, इकडे एकापेक्षा एक आहे.
किंमत केली काम काय काय.
भन्नाट बकरा बघा, नादच खुळा, पाहू शकता. हे मोबाईलला सोडायला, मोबाईलला सोडायला.
तुझा बघा, व्हिडिओ काढले बोलत काय तुमच्या संग मागे गेला.
कुठं आहे?